नमस्कार युट्यूब फॅमिली आज आज पत्रिका घेऊन आमच्याकडे एक पाहुणा आला या बस पाहुणा.
देख चालू हो गया ब्लॉग. आयो चहा प्यायला या.
हा बघा हा.
अ, तुम्ही सगळे या राजस्थानमध्ये लग्नात माझी बहिणीचा लग्न आहे.
हा, बस ना ठीक ना उसके लिए नाश्ता लेके आ रहे.
आणतोय.
ब्लॉग बना रही मैं. ब्लॉग बनाने के लिए कुछ नहीं था मेरे पास.
या. हात पिवळे करायला या.
धन्यवाद. हात पिवळे करा या म्हणतोय.
इसकी मम्मी ब्लॉगिंग आहे.
प्रदीप चव्हाण आणि फॅमिली.
नाम उलट दिख रहा है ना.
हा वो इसमें भी उलटा दिखता है.
हा. हा पाहुणा पत्रिका घेऊन आलाय.
माझ्यासाठी नाश्ता
पत्रिका ओपन केली बहिणीच्या लग्नाचे. नाश्ता बघा आमचा.
हॉटेल सारखा नाश्ता.
हॉटेल मधला, हॉटेल सारखा नाही, हॉटेल मधला बनवलंच नाही मी काय.
बोलने का ना हॉटेल का ये
मम्मी बंद कर.
हा माझा मुलगा. हा सगळं करतो. चाय पण बनवले बघा त्यानेच.
पी गार होईल आता.
किती किती हुशार आहे बघा, किती मस्त चाय बनवली आहे.
बांधली मांडली.
बघा, आणि एवढा हुशार आहे ना, कधी मला काही बोलत नाही, कधी काय म्हणत नाही, टोकत नाही, रोकत नाही.
मग खूप व्हिडिओ मध्ये
जसं करायचंय ना मम्मी तसं तुला कर असा बोलतो. कधीच काय म्हणत नाही, बापाला काय म्हणत नाही. एवढा गुणी पोरगा कुठे मिळेल का? आहे का तुमच्याकडे गुणी पोरगा?
बापाला तुम्ही कधीच काय बोलत नाही. आयला विचार.
गुणी पोरगा.
कुठली पोरगी?